नमस्कार, मी लीना. मंडळी, आपण खूप वेगवेगळ्या प्रकारचे मसाले बघितले आहेत, पण असं असतं ना की काही विशिष्ट पदार्थाला विशिष्ट मसालाच लागतो, त्याच्याशिवाय त्या पदार्थाला ती हे येत नाही, चव येत नाही, टेस्ट येत नाही. जसं की सांबार मसाला हा सांबारसाठीच आहे, म्हणजे तो घातल्याशिवाय सांबारला ती त्याची टेस्ट येत नाही. तसाच आजचा मसाला आहे. आज आपण करतोय बिशी ब्याळे मसाला. बिशीब्याळे हा कर्नाटकमधला अतिशय सुरेख भाताचा प्रकार आहे. बऱ्याच ठिकाणी मंदिरामध्ये पण प्रसादम म्हणून तो दिला जातो, लग्नामध्ये हा केला जातो. तर पण त्याच्यासाठी एक विशिष्ट मसाला तयार केला जातो. तर आज आपण तोच मसाला बघणार आहोत. चला बघूया बिशीब्याळे मसाला कसा करायचा ते. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहेत मेथ्या, चणा डाळ, उडीद डाळ, 3 हिरवी वेलची आहेत, त्याच्यानंतर 3 लवंग आहेत, 3 दालचिनीचे तुकडे, 1 चमचा काळी मिरी, 1 चमचा जिरे, त्याच्यानंतर 4 टेबलस्पून धणे घेतलेले आहेत, 1 टेबलस्पून खसखस घेतली आहे, साधारण एक अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे किसलेलं, आणि कढीपत्ता आणि या बॅडगी मिरच्या घेतल्या आहेत, एक 8-10 बॅडगी मिरच्या आहेत. तर हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजण्यासाठी आता इथे मी पॅन ठेवला आहे, थोडंसं तेल घालते आधी, एक साधारण चमचाभर तेल इनफ आहे. आधी मी मेथ्या, चणा डाळ आणि उडीद डाळ हे भाजून घेणार आहे. हळूहळू आपल्याला सगळंच भाजायचं आहे, पण क्रम असा आहे. आता तुम्ही बघू शकता उडदाची डाळ आणि चणा डाळ पण आपली बऱ्यापैकी लालसर झालेली आहे. तर अशा वेळेला आता हे जे खडे मसाले आहेत ते सगळे घालते. खसखस आत्ता नाही घालणार आहे. धणे, जिरे, काळी मिरी, लवंग, दालचिनी आणि हिरवी वेलची हे सगळं मी घालते आत्ता. ते भाजून घेऊया. खसखस ना सगळ्यात शेवटी टाकावी, कारण एक तर ती पटकन भाजली जाते आणि तुम्ही गॅस बंद करून खसखस घातली तरी तेवढं गरमी खसखसला पुरते. त्यामुळे खसखस खूप भाजायची गरज नाही, नाहीतर ती करपते आणि पूर्ण काळी पडते.
सुकं खोबरं आहे ते घालते. आता आपलं खोबरं पण भाजून झालंय. आता कढीपत्ता घालते. आणि त्याचबरोबर मिरच्या, बॅडगी मिरच्या त्याही घालते. आणि आता सगळ्यात शेवटी मी खसखस घालते. आणि गॅस बंद करते. आता हे जे काही आपण मसाला भाजलेला आहे तो पूर्ण गार झाला की मग आपण मिक्सरमधनं तो बारीक वाटून घेऊ. आपण हे ताटात काढून घेऊ, कारण जर मी पॅनमध्येच ठेवला ना तर पॅन गरम आहे, त्यामुळे त्याची जी आपण म्हणतो ना कुकिंग प्रोसेस चालू राहते तसं होतं आणि आपले खडे मसाले जे आहेत ते करपण्याची शक्यता असते. त्यामुळे तुमचा मसाला भाजून झाला की त्याच पॅनमध्ये किंवा कढईत न ठेवता कुठल्या तरी ताटात गार करण्यासाठी काढून ठेवा. आता आपला गार झालेला आहे. तर आता मी काय करते, थोडंसं ना आधी या मिरच्या आहेत त्या हे करून घेते, आधी बारीक करून घेते, मग आपण बाकीचा मसाला करूया. मिरच्या झालेल्या आहेत आपल्या बारीक. आता हा जो सगळा मसाला आहे तो पण घालते आणि बारीक करून घेते. दोन ह्याच्यात करते. आपला मसाला तयार आहे, काढून घेऊया.
हा तुम्ही स्टोअर करून पण ठेवू शकता. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये किंवा काचेच्या बाटलीत वगैरे ठेवलात ना तर एक 2-3 महिने हा मसाला सहज टिकतो. तर आपला बिशीबेळे मसाला तयार आहे. मस्त वास येतोय. बिशीबेळे अन्नाचा आपला मसाला तयार आहे. खूप छान आहे, नक्की करून बघा. आणि शक्य असेल ताजा करून जर तुम्ही घातलात तर त्याची टेस्ट अजून छान येईल. नसेल शक्य तर असा करून तुम्ही स्टोअर करू शकता. नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीना सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपण अजूनही बरेच मसाले दाखवलेले आहेत, त्याच्याही लिंक्स मी तुम्हाला खाली देईन डिस्क्रिप्शनमध्ये, तर नक्की त्याही जाऊन बघा. लाईक करा, शेअर करा. तेही व्हिडिओ आवडले तर लीना सुगरणकट्ट्याला सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, अशाच एका छानशा रेसिपीला, छानशा कशाला, उद्याच करणार आहोत आपण बिशीबेळे भात, तो बघायला नक्की या. तोपर्यंत बाय.